नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली 109 क्विंटल, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी आवक आलेली 99 क्विंटल, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी आवक आलेली 183 क्विंटल, जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 1500 क्विंटल, जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2350 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव या ठिकाणी जास्तीत दर 2800 रुपये क्विंटल.